फायदा असतो तेव्हा सारेजण जमा होऊन आरक्षणाचा हक्क सांगतात, पण बाबा तुमची तस्वीर आज कुणाच्याच घरामध्ये दिसत नाही, अशी खंत व्यक्त करणारी सुप्रसिद्ध कवी अरुण निकम रचित कविता व्यथा भीमाच्या लेकरांची. बाबा तुम्ही, बाबा तुम्ही रंजल्या गांजल्या पिचलेल्या वेशी बाहेर टाकलेल्या समूची बहिष्कृत समाजाला उत्कर्षाच्या वाटेवर नेताना पोटाला चिमटा काढीत 18-18 तास अभ्यास करीत मूकनायक ते प्रबुद्ध भारत, चवदार तळे ते काळाराम सत्याग्रह, संविधान निर्मिती ते हिंदू कोड बिल तहयात क्षण न क्षण झिजलात. प्रसंगी पोटच्या पोराचे कलेवर पडले असतानाही तुम्ही दुर्लक्षितांच्या व्यथा मांडण्यासाठी हजेरी लावली गोलमेज परिषदेला. टेकता गांधीजी मरणाला, टेकता गांधीजी मरणाला दिला दुजोरा पुणे कराराला. करून विचार गोरगरिबांचा, करून विचार गोरगरिबांचा पेटवला स्फुल्लिंग स्वाभिमानाचा. अन केले उभे, अन केले उभे समतेच्या परिघात. दिलीत जाणीव करून, दिलीत जाणीव करून मानवी हक्काची, न्यायाची, मानवतेची आणि बंड करण्याची. उद्धरली कोटी कोटी कुळे, उद्धरली कोटी कोटी कुळे दीनदुबळ्यांची. बाबा चाललोय आम्ही तुमच्याच वाटेने, बाबा चाललोय आम्ही तुमच्याच वाटेने. कोरून हृदयी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाण्याने. घेऊन शिक्षण करताहेत प्रगती तुमच्याच कृपेने, घेऊन शिक्षण करताहेत प्रगती तुमच्याच कृपेने. रंजलेले गांजलेले समूचे दलित आदिवासी वनवासीही तुम्ही दिलेल्या सवलतीने. पण खेदाने सांगावेसे वाटते की, पण खेदाने सांगावेसे वाटते की विसरून तुम्हाला रमलेत अन उबवताहेत खुर्च्या सरकारी अधिकाराच्या अन सत्तेच्या दरबारात.
पण बाबा एक सांगू का, पण बाबा एक सांगू का, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. तुम्हाला नाही तर कुणाला सांगणार? तुमच्या महापरिनिर्वाणानंतर अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढताहेत एकटीच बनूनी शिलेदार एकांडे लेकरे तुमचीच. लाठ्या पोलिसांच्या झेलताहेत लेकरे तुमचीच. निषेध मोर्चे प्रतिकार यांचा ठेका घेतलाय लेकरांनी तुमच्याच. बघताहेत सगळे, बघताहेत सगळे लांब उभे राहुनी संघर्ष लेकरांच्या तुमच्याच. फायदा असता होती जमा, फायदा असता होती जमा, दावा करती हक्क सांगती आरक्षणाचा. पण ना दिसे तसबीर तुमची, पण ना दिसे तसबीर तुमची कुणाच्याच घरात, कुणाच्याच घरात, कुणाच्याच घरात. धन्यवाद.